रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. गुगल मॅप्सच्या सर्वेक्षणासाठी गेलेल्या एका टीमला गावकऱ्यांनी मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. उत्तर प्रदेशच्या कानपूरमधील बिहार गावामध्ये हा प्रकार घडला आहे. चोरांच्या संशयावरून गावकऱ्यांनी हा हल्ला केला, मात्र पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानंतर हा गैरसमज दूर झालाय. टेक महिंद्रा या कंपनीकडून गुगल मॅप्ससाठी सर्वे करत असलेली एक टीम गुरुवारी रात्री गावात पोहोचली होती. त्यांच्या गाडीवर कॅमेरे आणि इतर उपकरणे लावलेली होती, ज्याचा वापर ते रस्त्यांची आणि परिसराची छायाचित्रे घेण्यासाठी करत होते. गुगल मॅपवर अचूक माहिती देण्यासाठी ते हे काम करत होते. यावेळी गावातील काही लोकांना त्यांच्या कॅमेरा सज्ज वाहनावर संशय आला. त्यांना वाटले की ही टीम चोरी करण्यासाठी माहिती गोळा करत आहे. यानंतर गावकऱ्यांच्या एका गटानं या गाडीला वेढा घातला आणि टीमच्या सदस्यांना अडवलं. परिस्थिती हाताबाहेर गेली आणि गावकऱ्यांनी टीमला मारहाण करायला सुरुवात केली. काही मिनिटातच हा सगळा प्रकार वाढला. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मारहाण करणाऱ्या गावकऱ्यांना आणि गुगल मॅप्सच्या टीमला पोलीस ठाण्यात आणले. तिथे टीमनं गावकऱ्यांच्या संशयाला उत्तर दिलं आणि आपण चोर नसून मॅपिंगचं काम करत असल्याचं सांगितलं. तसेच या सर्वेक्षणासाठी पोलीस महासंचालकांकडून परवानगी घेतल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर गावकऱ्यांचा राग शांत झाला आणि त्यांना सत्य समजलं. कानपूर पोलिसांनी सांगितले की स्थानिक पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी चौकशी केली. त्यांना खात्री पटली की ही टीम गुगल मॅपिंगचं काम करत आहे. सध्या घटनास्थळी पोलीस बंदोबस्त तैनात असून स्थानिक लोकांना शांत करून घरी पाठवण्यात आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.